अक्कलकुवा येथील मौलाना गुलाम वस्तानवी दारू उलूम देवबंदचे माजी कुलगुरू यांचे निधन. अक्कलकुवा येथील मद्रासा आणि जमिया इस्लामिया इशातुल उलूम संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष आणि दारुल उलूम देवबंदचे माजी कुलगुरू मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी, वय वर्ष 75, यांचे रविवारी 4 मे रोजी निधन झाले. गेल्या वर्षभरापासून प्रकृती अस्वस्थतेमुळे ते डायलिसिसवर होते. मौलाना वस्तानवी यांचा जन्म गुजरात राज्यातील कोसाडी, जिल्हा सुरत येथे झाला. नंतर ते वस्तन या गावी स्थायिक झाले. 1972मध्ये त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर त्यांनी एमबीएची पदवीही मिळवली. ते एक भारतीय इस्लामिक विद्वान आणि शिक्षणतज्ज्ञ होते. पारंपरिक इस्लामिक शिक्षणात समकालीन विषयांचा समावेश करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांसाठी ते ओळखले जातात. त्यांनी देशातील पहिले अल्पसंख्याकाच्या मालकीचे वैद्यकीय महाविद्यालय सुरू केले. मौलाना वस्तानवी यांनी 2011मध्ये दारुल उलूम देवबंदचे कुलगुरू म्हणून काही काळ काम पाहिले. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक देशांचा दौरा केला. त्यात इस्लामिक देशांमध्ये अनेक दौरे करून आपल्या संस्थेसाठी मोठमोठ्या देणग्या मिळवल्या. त्यांचा मोठा मुलगा मौलाना हुसेफा वस्तानवी या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्यावर मकरानी येथील कब्रिस्तानात रात्री अंत्यसंस्कार हजारोंच्या संख्येत उपस्थितीत होते. INDTV न्यूजसाठी नितीन चौधरी, अक्कलकुवा यांचा रिपोर्ट.